नमस्कार मंडळी, गरमी खूप वाढत चालली आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत हे एक बेस्ट ड्रिंक आहे.
लिंबू सरबत करायला गेलं की वेळ लागतो, त्यामुळे मी घरी lemonsyrup ट्राय केलं आणि ते फॅमिलीसोबत शेअर केलं, त्यांना खूप आवडलं. मग मी विचार केला तुमच्यासोबतही शेअर करावं. त्यासाठी आपल्याला ज्युसी लेमन्स आणि फ्रेश पुदिना लागणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला नऊ कप पाणी घ्यायचं आहे. अशा कपचा सेट मार्केटमध्ये मिळतो, त्यावर सगळे मेजरमेंट्स लिहिलेले असतात आणि असा सेट तुमच्याजवळ असायलाच हवा, कुकिंग इझी होते. नऊ कपसाठी मी इथे घेतलेला आहे तीन कप साखर आणि साखर व्यवस्थित ढवळून घ्यायची पाण्यामध्ये. हाय फ्लेमवरती आपल्याला टोटल ट्वेंटी मिनिट्ससाठी सिरप तयार करायचं आहे. आत्ता जे मी तुम्हाला INGREDIENTS दाखवते ते सर्व आपल्याकडे रेडी असायला हवेत. सबजा म्हणजेच बेसिल सीड्स आपल्याला संपूर्ण रात्रभर भिजत घालायचे आहेत. मी सबजा फक्त एक टेबलस्पून घेतलेला आहे. आता सिरप रेडी झालेला आहे. हा शुगर सिरप संपूर्ण थंड झाल्यानंतर ह्यामध्ये नऊ लिंबाचा रस म्हणजेच एक कप लिंबाचा रस घालायचा आहे आणि एक टेबलस्पून मीठ आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. प्रमाण अगदी सोपं आहे. नऊ कप पाण्यासाठी तीन कप साखर आणि एक कप लिंबाचा रस, एक टेबलस्पून मीठ, तसेच अर्धा कप फ्रेश पुदिन्याची पानं म्हणजेच मिंट लीव्ज. हे मिंट लीव्ज आपल्याला क्रश करून घालायचं आहे. क्रश केल्याने काय होते, त्याचा फ्लेवर अजून एनहान्स होतो. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. lemonsyrup तयार आहे. तयार झालेलं lemonsyrup एका बॉटलमध्ये भरायचं आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जेव्हा जेव्हा तुम्हाला सरबत प्यायचं मन येईल तेव्हा फक्त मी आता तुम्हाला पुढे दाखवते मी कसं मेजरमेंट ठेवलेलं आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. अगदी काही सेकंड्समध्ये आपण लिंबू सरबत तयार करू शकतो. बघा, माझा फेवरेट एक छोटूसा ग्लास माझ्याकडे आहे जो माझ्या अंगठ्यापेक्षाही छोटा आहे, असं मी मेजरमेंट ठेवलेलं आहे. तुम्ही कुठलंही मेजरमेंट ट्राय करा आणि तेच मेजरमेंट सगळ्या ग्लाससाठी ठेवून द्या. हा lemonsyrup फ्रीजमध्ये महिनाभर चांगला टिकतो, पण दहा दिवसातच हा lemonsyrup नक्की संपणार, इतका भारी लागतो. एका ग्लासमध्ये असे छोटूसे दोन पेले ॲड करायचे. त्यानंतर तुम्हाला जर सबजा आवडत असेल तर ह्यामध्ये एक ते दोन चमचे किंवा तसाच एक पेला सबजा ॲड करा. थंडगार पिण्यासाठी ह्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर आईस क्यूब नक्की घाला. शेवटी ह्यामध्ये अर्धा कप पाणी किंवा सोडा तुम्ही घालू शकता. हे मी घेतलेल्या ग्लासचं प्रमाण आहे. फक्त तीन कप साखरेपासून आपण चाळीस ग्लास सरबत तयार करू शकतो. पाहुणे आल्यानंतर त्यांना हे सरबत नक्की द्या. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण खर्च करतो की नाही, मग लिंबू घेण्यासाठी कंजूसी करू नका. पुढच्या वर्षी उन्हाळ्याच्या अगोदर लिंबाचा रस डीप फ्रीजमध्ये ठेवा, तो चांगला टिकतो.
अजी For you. Oh, slowly. <laughs>
पुदिन्याची पानं आपल्याला चावून खायची आहेत, प्लीज ती फेकू नका, शरीरासाठी चांगली असतात.
आवडलं तुला?
Best summerdrink. It is very tasty. Best drink for summer. You should try it. Do like, share, subscribe. Thank you for watching. Bye.
Frezy-Frenzy's Kitchenला तुम्ही जे प्रेम देत आहात त्याबद्दल thank you so much. असंच प्रेम नेहमी देत राहा. पुन्हा भेटूया लवकरच अजून एका स्पेशल व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.